आकाशवाणी मुंबई नंदिनी मथुरे प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेला रवाना पुढच्या पाच वर्षात बीएसएफला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं केंद्र सरकारचं लक्ष असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन सोळाव्या अॅग्रोव्हिजन संमेलनाचं केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते नागपुरात उद्घाटन संयुक्त महाराष्ट्र लढ्यातल्या हुतात्म्यांना राज्याचं अभिवादन आणि भारतीय बॅडमिंटनपटू सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल जोहान्सबर्ग इथे होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेला उपस्थित राहण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आजपासून तीन दिवस दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यासाठी रवाना झाले वसुधैव कुटुंबकम आणि एक वसुंधरा एक कुटुंब एक भविष्य या भारताच्या दृष्टिकोनाशी सुसंगत अशा शिखर परिषदेत भारताची भूमिका मांडण्यात येईल असं प्रधानमंत्र्यांनी दौऱ्यावर जाण्यापूर्वी जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे मोदी यांचा हा चौथा दक्षिण आफ्रिकेचा दौरा आहे ग्लोबल साऊथ मध्ये आयोजित करण्यात येणारी ही सलग चौथी जी ट्वेंटी शिखर परिषद आहे जी ट्वेंटी परिषदेच्या बरोबरच प्रधानमंत्री भारत ब्राझील दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत प्रधानमंत्र्यांचा हा दौरा केवळ जी ट्वेंटीसाठीच नाही तर द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासाठी एक महत्वाची संधी आहे असं दक्षिण आफ्रिकेतले भारताचे उच्चायुक्त प्रभात कुमार यांनी म्हटलं आहे केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्रातल्या तज्ज्ञ प्रतिनिधींची चर्चा केली ही अर्थमंत्र्यांची अकरावी अर्थसंकल्पपूर्व बैठक होती केंद्र सरकारच्या ऊर्जा बंदर नौवहन आणि जलमार्ग परिवहन विभागांचे सचिव रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष तसंच मुख्य आर्थिक सल्लागार बैठकीला उपस्थित होते अतुलनीय शौर्य धैर्य दाखवून प्रसंगी प्राणांचं बलिदान देऊन सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी देशाचं संरक्षण केलं असून देशाला त्यांचा अभिमान असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं सीमा सुरक्षा दलाच्या एकसष्टाव्या स्थापना दिनानिमित्त गुजरातमध्ये भूज इथे आयोजित संचलन समारंभात ते बोलत होते गेली सहा दशक सीमा सुरक्षा दल देशाच्या सीमांचं रक्षण करत असून हे दल सीमेवर असताना शत्रू एक इंच ही घुसखोरी करू शकत नाही हे संपूर्ण जगाला दाखवून दिल्याचं शहा म्हणाले सीमा सुरक्षा दलाच्या कर्तव्य निष्ठेबाबत शहा म्हणाले फर्स्ट रिस्पॉन्डरिटी दक्षता और अपने प्राणों की आहुति देकर बल्कि जवानों ने अब तक इसका निर्वहन किया है न केवल देश की सीमाओं को सुरक्षित करते हुए न जाने कितने यूएन के शांति मिशन और कितनी ही आपात स्थितियों में देश के अंदर भी चाहे आतंकवाद का सामना करना हो चाहे नक्सलवाद को समाप्त करने के लक्ष्य को सिद्ध करना हो बीएसएफ के जवानों ने कभी पीछे मुड़कर नहीं देखा हमें कर्तव्य को प्रथम मानकर काम किया है गृह मंत्रालयानं पुढच्या पाच वर्षात बीएसएफ ला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं लक्ष ठेवलं असून पुढचं एक वर्ष सीमा सुरक्षा दलाच्या आधुनिकीकरणासाठी आणि जवानांच्या कल्याणासाठी समर्पित असेल अशी घोषणाही शहा यांनी केली या कार्यक्रमात शहा यांनी सीमा सुरक्षा दलाच्या शहीद सैनिकांना आदरांजली अर्पण केली तस शहीदांच्या स्मरणार्थ काढलेल्या टपाल तिकिटाचं अनावरण केलं दलानं संचलनात दिलेली मानवंदनाही त्यांनी स्वीकारली यावेळी शहा यांच्या हस्ते बीएसएफ जवानांना शौर्य पदक प्रदान करण्यात आली पणजी इथे सुरू असलेल्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस आहे या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या अध्यक्षतेखाली आज सहनिर्मिती या विषयावर राजदूतांची परिषद झाली पायरसी रोखण्याचे उपाय आंतरराष्ट्रीय चित्रपट सहनिर्मितीला चालना देणं आणि जागतिक चित्रपट महोत्सवांमध्ये भारतीय चित्रपटांना स्थान देणं इत्यादी विषयांवर यावेळी चर्चा झाली भारत आज संपूर्ण जगासाठी स्टुडिओ म्हणून उभा राहत असून भारताचं माध्यम आणि मनोरंजन क्षेत्र पुढच्या दहा वर्षात एकतीस अब्ज डॉलर पर्यंत असा विश्वास मुरुगन यांनी यावेळी व्यक्त केला या क्षेत्राला नवे आयाम देण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्याचं आवाहन माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी केलं या परिषदेत टोगो मोरोक्को आयर्लंड क्युबा ऑस्ट्रेलिया नेपाळ इस्रायल गयाना इत्यादी देशांचे राजदूत सहभागी झाले होते त्यापूर्वी इफ्फी मधल्या मास्टर क्लासेसचं उद्घाटन डॉक्टर मुरुगन आणि संजय जाजू यांच्या हस्ते झालं प्रसिद्ध निर्माते मुझफ्फर अली यावेळी उपस्थित होते

उत्तम मंच असल्याचं प्रतिपादन केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज केलं नागपूरमध्ये सोळाव्या ऍग्रोन कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करताना ते बोलत होते पीक विम्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या नुकसानीचा समावेश करण्यात आला आहे अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली शास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याची गरज व्यक्त करतानाच लॅब टू लँड या उपक्रमाची माहिती त्यांनी दिली केंद्र सरकारनं कृषी शास्त्रज्ञांना कृषी विस्तार उपक्रम राबवायला प्रोत्साहन देत आहे असं यावेळी म्हणाले या उद्घाटन सोहळ्याला केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र निर्मितीच्या लढ्यात आपले प्राण गमावलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन पाळण्यात येत आहे यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत हुतात्मा स्मारक इथे पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मंत्री मंगल प्रभात लोढा आणि इतर मान्यवर उपस्थित होते संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यात एकशे सात वीर हुतात्म्यांनी प्राणांची आहुती दिली होती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही समाज माध्यमावरच्या संदेशात वीरांना अभिवादन केलं मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर नवले पूल परिसरात सातत्यानं होणारे अपघात रोखण्यासाठी आवश्यक उपाययोजना तातडीने सुरू करण्याचे आदेश केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दिले आहेत केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी ही माहिती दिली भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरी गटात उपांत्य फेरीत पोहोचला आहे उपांत्यपूर्व फेरीत त्यांना भारताच्याच आयुष शेट्टीचा तेवीस एकवीस एकवीस अकरा असा पराभव केला उपांत्य फेरीत लक्षचा सा सामना चिनी तैपईचा चाऊ तिएन चेन याच्याबरोबर होईल जागतिक क्रमवारीत चाऊ दुसऱ्या तर लक्ष सेन सातव्या स्थानावर आहे भारताचे इतर खेळाडू स्पर्धेतून बाहेर पडले आहेत ठळक बातम्या पुन्हा एकदा जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दक्षिण आफ्रिकेला रवाना पुढच्या पाच वर्षात बीएसएफला जगातलं सर्वात आधुनिक दल बनवण्याचं केंद्र सरकारचं लक्ष असल्याचं केंद्रीय गृहमंत्र्यांचं प्रतिपादन सोळाव्या अॅग्रोव्हिजन संमेलनाचं केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते नागपुरात उद्घाटन संयुक्त महाराष्ट्र लढ्यातल्या हुतात्म्यांना राज्याचं अभिवादन आणि भारतीय बॅडमिंटनपटू लक्ष सेन ऑस्ट्रेलियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्य फेरीत दाखल याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात नमस्कार